कोल्हापूर महानगरपालिकेच्या वतीनं सलग 82व्या रविवारी महास्वच्छता अभियान राबवण्यात येते. आजच्या महास्वच्छता अभियानात 3 टन कचरा गोळा करण्यात आला. पंचगंगा घाटावरील भाजी विक्रेत्यांना नो मास्क नो एंट्री या उपक्रमासंदर्भात माहिती देण्यात आली. कोल्हापूर महानगरपालिकेच्या वतीनं दर रविवारी महास्वच्छता अभियान राबवण्यात येते. आज प्रशासक डॉक्टर कादंबरी बलकवडे यांच्या मार्गदर्शनाखाली 82व्या रविवारी स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. शहरातील प्रमुख चौक, रस्ते, गटारी, नाले, फुटपाथ, घाट तसंच उद्यानामधील कचरा, प्लॅस्टिक, झाडं झुडपं काढून परिसर स्वच्छ करण्यात आला. आजच्या मोहिमेत 3 टन कचरा गोळा करण्यात आला. प्रशासक डॉक्टर बलकवडे यांनी पंचगंगा घाट, हॉकी स्टेडियम आणि महावीर गार्डन इथं स्वच्छता मोहिमेत सहभाग घेतला. शहरातील उद्यानं अधिक स्वच्छ आणि सुंदर बनवण्यासाठी महापालिका प्राधान्य देईल असं डॉक्टर बलकवडे यांनी सांगितलं. या मोहिमेत swara फाउंडेशनचे अध्यक्ष प्रमोद माजगावकर, अमित देशपांडे, महापालिका आरोग्य अधिकारी डॉक्टर अशोक पोळ यांच्यासह महापालिका कर्मचारी आणि नागरिक सहभागी झाले होते.